नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथील रेजेन्सी सर्वम येथून स्कॉर्पिओ गाडी चोरून नेणाऱ्या चोराला जेरबंद करण्यास कल्याण तालुका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आलेले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की फिर्यादी बाला कोटेश्वरराव व्यंकट सुबाराव लिंगोनेनी वयवर्ष एकोणसाठ, राहणार शिवानंद नगर, जिल्हा कृष्णा, राज्य आंध्र प्रदेश यांच्या मालकीची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच शून्य चार के डी सतरा एकोणनव्वद हे रेजन्सी सर्वम टिटवाळा येथून कोणीतरी अनोळखी आरोपीने चोरून नेली होती. त्या अनुषंगाने दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कल्याण तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कल्याण तालुका पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण कक्ष यांनी गुन्ह्यातील घटनास्थळाचा डम डाटा, सी डी आर व एस डी आर यांचे तांत्रिक विश्लेषण करून सी सी टी व्ही फुटेजवरून सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपी हा सुरेश कालराम उदानी असल्याचं तपासात निष्पन्न केलंय. परंतु सदरचा आरोपी हा वेळोवेळी त्याचा मोबाईल नंबर बदलत होता व त्याच्या नातेवाईकांच्या संपर्कात न राहणारा असल्याने व त्याचे मूळ गावी न राहणारा असल्याने तपास करणे अवघड होते. परंतु पोलीस अंमलदार योगेश निर्मळ, पोलीस अंमलदार कुणाल बावदाणे यांनी वेळोवेळी सदर आरोपीच्यावर इतर लोकांचे मोबाईल नंबराचे तांत्रिक विश्लेषण करून सदर आरोपी नामे सुरेश काळूराम उदाणी, राहणार उधाणी की धणी, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान याचा शिताफीने शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच शून्य चार के डी सतरा एकोणनव्वद ही जोधपूर राजस्थान येथून गुन्हे प्रकटीकरण पथकाने ताब्यात घेऊन हस्तगत केली आहे. तसेच स्कॉर्पिओ गाडी चोरी करण्यासाठी वापरण्यात येणारे चावीचे किट आरोपी याच्याकडून जप्त करण्यात आले आहे. सदरील कामगिरी doctor D S Swami, police अधीक्षक ठाणे ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, मुरबाड शहापूर विभाग, बाळा कुंभार पोलीस निरीक्षक कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुदगुन, पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा, पोलीस उपनिरीक्षक दीपक तुषारे, पोलीस हवालदार प्रशांत बडगे, पोलीस हवालदार गजानन देसले, पोलीस अंमलदार भाऊराव भोईर, योगेश निर्मळ, कुणाल बावदाणे, अजित काळे, धनंजय गुजर व पोलीस अधीक्षक कार्यालयातील रवींद्र मोरे, पोलीस हवालदार दीपक गायकवाड यांनी वेळोवेळी पुरवलेल्या तांत्रिक सहकार्याने सदरची कामगिरी पार पाडली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.